आज या ठिकाणी हिंद केसरीचा किताब देऊन सन्मानित केलं जात आहे गणेश जयंती उत्सव मंडळ कासेगाव का तालुका वाळवा जिल्हा सांगली महोदय आपण गेले बावीस वर्ष सातत्याने बैलगाडी शर्यत आयोजित करत आहात शेतकरी व गोवंश याचेतील नाते दृढ करत शर्यतीची परंपरा अविरत अखंड जोपासित आहात शेतकऱ्याच्या जिवाळ्याच्या जनावरांच्या जोपासण्याचा प्रोत्साहन देण्याचे काम कासेगाव ग्रामस्थ मंडळ करत आहात त्याबद्दल आपल्या ठिकाणी हार्दिक अभिनंदन आपण आयोजित केलेल्या मैदानामध्ये सर्व सामान्य बैलगाडी मालकांना शेतकरी वर्गाला नेहमीच पारदर्शक व निर्विवाद निकाल मिळालेले आहेत आपण ही संस्कृता व परंपरा अनेक वर्षापासून जोपासली आहे या वस्तुतिथीचा आम्हाला अभिमान आहे त्याचबरोबर शेतकरी वर्गाला आर्थिक सुभवता मिळावी म्हणून आपण मोठ्या रकमेचे बक्ष्याचे आयोजन करून शेतकऱ्यांना मोठ्या सुस्थिती मनोभावी मदत करत आहात देशी खिल्लार जतन व व संवर्धन होण्यासाठी आपण देत असलेले प्रोत्साहन अन्य शेतकऱ्यांना प्रेरणादायी आहे शेतकऱ्याच्या आवडीचा बैलगाडी शर्यतीची अखंडपणे सुरू व्हाव्या सुरू राहाव्या यासाठी तुम्ही मंडळीने अतिशय मोलाचे योगदान दिले आहे आपल्या ऋणातून उतराई होण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक बैलगाडी शौकीन यांच्या अपेक्षेनुसार अखिल भारतीय संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने कासेगाव गावाला मानाचा हिंद केसरी किताब बहाल करत आहोत यापुढे आपणाकडून बैलगाडी शर्यतीची अवरित परंपरा ही अशी सुरू राहील व सर्वसामान्य बैलगाडी मालकांना कासेगाव ग्रामस्थांच्या आयोजनातून निष्पन्न न्याय व संधी मिळेल हीच अपेक्षा कासेगाव ग्रामस्थांचे मनपूर्वक अभिनंदन व आभार अध्यक्ष नितीनबा सेवाळे उपाध्यक्ष पला नंद्रा अप्पा रेटरे कार्याध्यक्ष गायकवाड दत्ता पहिलवान सचिव विलासता देशमुख आणि संघटक प्रदीप नाना पाटील कापूस खेळ तमाम बैलगाडी मालक चालक व शौकीन यांच्या वतीने अधिकाणी कासेगाव करा हा बहुमान हिंद केसरीचा बहुमान बहाल करण्यात येत आहे आनंदराव अप्पा मोहिते हो आणि तात्या आपल्याला विनंती आहे आपण लवकरात लवकर इथे यायचे सर्व बैलगाडी मालक चालक बैलगाडी शौकीन आपल्या सर्वांना काही गोष्टी सांगू इच्छितो की हा बहुमान आज जो हिंद केसरी किताब सांगली जिल्ह्याला प्रथमता देण्यात आला तो कशा पद्धतीने दिला आपण वडकीच्या मैदानात सांगितलं की परंपरागत हिंद केसरीचे किताब असलेले सातारा चकडीतले कोरेगाव आणि पुसेगाव ही परंपरेची दोन मुळाची स्थान आहेत त्यानंतर जनतेच्या हृदयातून सर्व जनतेने ज्या मैदानाला हिंदगेसरी किताब दिला असं पेडगावचं मैदान त्यानंतर गेली पस्तीस वर्ष या बैलगाडी क्षेत्रात एकही वर्ष अगदी बंदीच्या काळातही खंड ज्या गावानं किंवा ज्या जिल्ह्यानं पडू दिलं नाही असं वडकीकरांचं हिंदगेसरी मैदान जुना बैल हिंद केसरी मैदान माळशिरस सोलापूर जिल्ह्यातलं आणि सांगली जिल्हा ह्या हिंद केसरी किताबापासून वंचित राहिला होता त्या सांगली जिल्ह्यातून आम्ही ज्यावेळेस सहा महिन्यापूर्वी वडकीच्या मैदानात ही घोषणा केली त्यानंतर बरेच जणांचे फोन आले पण आम्ही सांगली जिल्ह्याचे आमचे वरिष्ठ प्रदीप नाना असतील एम एम नाना असतील सयाजी नाना असतील त्याचबरोबर राहुलदादा फडतरे असतील या सर्व वरिष्ठांना आम्ही विनंती केली की तुम्ही तुमच्या जिल्ह्यातून ज्या मैदानला एक चांगली परंपरा आहे जे मैदान पारदर्शकपणे पाड पडतं आणि जे मैदान बैलगाडी मालक चालक यांच्या हितासाठी घेतलं जातं अशा मैदानाचं नाव तुम्ही संघटनेकडे द्या आणि अशा मैदानाचं नाव कासेगाव गाव हे बैलगाडी क्षेत्राचं जोनाला आणि जांत गाव ज्या गावात अनेक बैल अनेक बैल मालक घडून गेले अशा गावाला सर्व वरिष्ठांच्या वतीनं त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील तीन कमिट्या म्हणजे शिराळा वाळवा आणि पलूस ह्या तीन तालुका कमिट्यांनी त्यांच्या तालुक्यातील बैलमालकांशी चर्चा करून ह्या काशेगावच्या मैदानाची शिफारस आमच्याकडे केली आणि ज्यावेळेस ही शिफारस आमच्याकडे आली त्यावेळी तमाम बैलगाडी मालक चालक किंवा आमच्या समालोचक झेंडा पंच युट्यूबर ड्रायव्हर आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्यात विचारविनिमय करून आज हा अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं मो मानाचा हिंद केसरी किताब आम्ही कासेगाव का गावाला बाल करत आहोत